काय सागर, काय चालू आहे?
कसा घालला रे बा, लय दिवसाच्या बाद आला तू तर माझ्या घरी.
हो का, त्या घरी आलो आता. सांग नको कोणाले.
हा.
लेका मला लेका ते हे आहे ना आपल्या घरापाशी सोनाली, ते लेका लय आवडते मले.
हा.
पण ते काय उरायला माहित आहे काय, तिने त्या पोरीपाशी म्हटलं म्हणते की बा याले राखी बांधतो म्हणून.
हं. हं.
म्हणून मी लेका पाहून आलो तुझ्या घर, ते मा घरी जाईल बहुतेक, म्हणून त्या घरी आलो लेका.
हं.
अबे लय प्रेम करतोय बा, दो दिल एक जान असल्यावर. अरे लय प्रेम करतो तिच्यावर मी.
हं. चांगला आहे, तुझ्या राखी बांधली की मायाला सारखं होऊन जाते तिला. मी बी लय लाईक करतो तिले.
आता रक्षाबंधन आहे, दोन तीन दिवस मी काही शाळेत जात नाही रे बा, कारण की
अरे काही नाही होत नाही रे, शाळेत नाही जाय तू. काही नाही होत.
नाही रे बा,
अरे माझी तब्येत नाही बरोबर म्हणून मी चाललो नाही.
नाही मला माहित. तू आपण दोघं जाऊ ना मग दोन तीन दिवसानं.
नाही, मी नाही येत शाळेत नाही सध्या, आठ एक दिवस नाही येत मी.
नाही येत का?
हम्म, घरचे काम आहे मामाला.
घरचे काम आहे का?
हम्म.
अबे मी नाही जात बेले का, घरचे विचारले तू शाळेत कोण नाही चालला म्हणते. पण रक्षाबंधन अबे गेलं भटकन राखी बांधली तर काय करतो तिनं?
सांगतो मी त्या त्या बाबाला सांगतो मी तू नाव. काही नाही होत, बहीण बांधून घ्यायचं.
नाही रे बा, तू घे तू घे ना बांधून राखी, मला सांगून राहिला.
हम्म.
मी नाही बांधत.
जाय रे बा.
घरी आहे का कुणी?
खाली आली हो झिपऱ्या तोंडाचे.
कोणाला बा घरी
इकडे तोंडाचे आणते का मला तू? बरं बरं, थांब तू.
कोणाला हे?
खाली आली,
काय लेतात ते आधी?
खाली आली.
आज काय कोणता दिवस आहे माहित नाही तुला?
नाही.
रक्षाबंधन.
मग
मग काय, तुला राखी बांधायला आली.
पैसे नाही आम्हाला पैसे.
पैसे नाही पाहिजे तुझ्याजवळचे.
हा, हे राखी बांध, राखी नाही बांधायला का तो बाई?
याच्यापाशी पैसे याले बांध बांध याले,
तो झिपऱ्या नाही हो. हा हा, ऐकत जा हो.
अरे बांधा,
नाही म्हटलं ना हो. तुम्ही नाही म्हटलं ना.
राखी बांधाच लागते.
अरे नाही रे होते. ए, नाही, अरे तू मित्र आहे ना मावाला रे.
बांध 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 बांध
ए, ओ नाही ना झिपरे.
मग काय तुला काय करायचं?
ए, ते बाय. अहो, छो-
बांधली बांधली. ती आता तुझी बहीण झाली.
तू कुकडे चपला, तू पण ये इकडं.
मी नाही, मी आता मी नाही, पैसे नाही मापाशी.
बांधले बांध, बरोबर आहे, बांधले
अरे दे इकडं.
बांधले, बांध तू बांध, बांधले बांध
त्यासारखा दोस्त कोणाला भेटाव नाही रे.
बांध. अक्षिता बाहेर जा जराशी.
नाही ना, हो आहेत ना त्या. माझ्या घरी साखरे कमी होता का नाही?
ते काय मला वाटलं त्या घरी येणार नाही.
खाऊ घाल तिला, तांदूळ खाऊ घाल.
माझ्या घरी साखरे कमी होता ते मी तांदूळ आणले.
झिपरे तुला समजत नाही का काही?
फोन वाजू राहिला का कोणाचा?
अरे काय कापूर खाऊ घालता का?
कापूर नाही ना,
असेल काय हे पाय ना, हे काय हाल केला.
हे घे बा, तूच खाय, मी मस्त खाते.
तुझ्या घरी आलो आणि फसलो का मी.
मग तुझ्याच्यानं मावाला वादा झाला म्हटलं, तुला आलती ते घरी राखी बांधाले,
तुझ्या घरी आली ते राखी बांधाले,
तुले बांधाले आलती ते. आता रावल्याले आणि सोन्याले बांधो, आणि त्या पण्याले बांध, आणि त्या सुद्याले आणि त्या दिप्याले.
सर्वाले राखी बांध.
पाय लागू द्या ना.
हा लाग पायाला घे आता, पायाच लागायची राहिली. ये ये लाग पाया,
मारायले का तुम्ही?
लाग वर पाया.
मारायले बी तुम्ही? पाय लागायला आली तर राखी बांधली तुम्ही.
जा
चालेल लवकर, हल दिसली नाही पाहिजे आता, गाव सोडून चालली जाय तू.
डबल रे पण.
तुझ्या वांदा झाला नाही पण मावाला.
अबे मला मारू नको रे का, अबे मला मारू नको अबे मला तिले लगा मला दिल द्यायचा होता बे, दिल मला तिला दिल द्यायचा होता, पण चकना चूर झाला.
तुझ्यानं वांदा झाला ना ते.
तिने मला हे राखी बांधली, ते तुझ्यामुळे तुझ्या घरी आलं म्हणून.
अबे खरं ते मले लाईक करत जा मले, पण तुझ्याच्यानं राखी बांधली म्हटलं तिले, तुझ्याच्यानं राखी बांधली मला, तुझ्याच्यानं वांदा केला तो मला.
अबे मले मले लाईक करत जा, मले मले लाईक करत जा, रोज पाहत आहे, रोज पाहत आहे.
चल निघ माझ्या बाहेर, हो हो माझ्या बाहेर तिकडं. हल दिसला नाही पाहिजे बाय.